वालसावंगी जीप प्राथमिक शाळेत मेळावा संपन्न. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सर्वात मोठे बाजारपेठेचे गाव वालसावंगी येथील जीप प्राथमिक शाळेत पालक व माता भगिनींनी या मेळाव्याला उपस्थिती होत्या. या मेळाव्यामध्ये मागील पालक मेळाव्यातील सूचनांची पूर्तता करण्यात आली असून तसेच शाळेच्या विकास आराखड्याबाबत या बाबीवरही चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत चर्चा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र गवळी सर यांनी केले व शाळेचा विकास आराखड्याची संपूर्ण माहिती शाळेचे Nilesh Khilare sir, Nitin Gaikwad sir, Yogesh Bharti sir यांनी माहिती दिली. केंद्राचे केंद्रप्रमुख बिराडे सर यांनी व शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शेवाळे सर यांनी पालकांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन पुढील विकास आराखड्याची माहिती पालकांना दिली. सदर कार्यक्रमाला वडदतांगडा केंद्राचे केंद्रप्रमुख बिराडे सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश काळे, उपाध्यक्ष राजेंद्र बोरमुळे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भावी सरपंच शंकरदादा भुते, पत्रकार नारायण हिवाळे, ZEE India 24 तासचे जिल्हा प्रतिनिधी हरी बोराडे व सर्व पालक महिला वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक नितीन गायकवाड यांनी केले, अशी माहिती मुख्याध्यापक दिलीप शेवाळे सर यांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas news, Jalna.
आवर्जून उपस्थित असलेले आपल्या केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख साहेब श्री बिराडे सर, तसेच आवर्जून आपल्या हाकेला इथे उपस्थित असलेले शालेय समितीचे सन्माननीय अध्यक्ष काळेदादा, सन्माननीय उपाध्यक्ष बोरमाळे साहेब, तसेच आपल्या गावचे प्रथम नागरिक दादा शंकर दादा हे इथे उपस्थित असले राहिले, तसेच पत्रकार बंधू श्री बोराडे दादा, हिवाळे दादा आणि उपस्थित आपल्या वालसावंगीचे सर्व सन्माननीय पालकवर्ग हे आपल्या या पालक मेळाव्याला इथे उपस्थित राहिले आणि सर्वांनी मिळून जी काही चर्चा झाली त्यामध्ये अपेक्षितच आपल्याला बदल दिसणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी आपल्या शाळेला जे काही असेल, अडचणी असतील, समस्या असतील किंवा येणाऱ्या गोष्टीला आपल्याला करायच्या असतील तर या सर्वांच्या सहमतीनेच होत असतात. येणाऱ्या काळामध्ये आपला सहभाग राहील अशी अपेक्षा ठेवतो. तसेच आपल्या शाळेमध्ये अनेक गोष्टी घडत आहेत, आता तुम्ही पाहत आहे, तर येणाऱ्या जाणाऱ्या कोणाकडून जर आपल्या शाळेचं काही नुकसान होत असेल, कुठं जर काही त्याला बाधा पोचत असेल तर आपण सर्वांनी आपल्या शाळेकडे लक्ष असू द्या अशी अपेक्षा ठेवतो.
नमस्कार सर्व शिक्षक वृंद आणि पालकवर्ग. मी पण साधारणच घरातला माणूस आहे आणि आम्ही वरती आलेलो आहे. आमचं भावंडाचं वगैरे सर्वांचं शिक्षण इथं जिल्हा परिषदमधूनच झालेलं आहे. तर आम्हाला अशी थोडी जाणीव आहे की बाबा काही आपल्या शाळेला काही मदत करता येईल आपल्याकडून ज्या स्वरूपात, त्या स्वरूपात आम्ही मदत करायचा प्रयत्न करतो. आणि इतर व्यापारी वर्गाला पण आम्ही सांगू की बाबा जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्यासारखे साधारण कुटुंब आहे, त्यांना काहीतरी ज्या आपल्या स्वरूपात मदत करता येईल त्या स्वरूपात मदत करा.
असेल तितका पैसा मी माझ्या कार्यकाळात काढून आणि प्रगतशील शाळा बनवू.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय काळेसाहेब, उपाध्यक्ष, समितीचे सर्व सदस्यगण, शाळेचे घटक श्री खिल्लारे सर यांनी शाळेचा एक लेखाजोखा त्या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेला आहे. मागं काय होती, या जूनपासून साधारण मला वाटतं जूनपासून आपण शेवाळे सरांकडं चार्ज दिलेला आहे. तर या जूनपासून तर डिसेंबरपर्यंत काय बदल झाला याचं त्यांनी मांडणी केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो की आज आपण ज्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत, ही जे कार्यालय असेल, विद्यार्थ्यांसाठी बसण्यासाठी ज्या वर्गखोल्या असतील, याचं जे काही सुशोभीकरणाचं काम चालू आहे प्रगतीपथावर, तर अगदी योग्य पद्धतीने आहे. माझ्याकडं या केंद्रामध्ये, वडोदतांगडा केंद्रामध्ये आपल्या जिल्हा परिषदच्या 24 आणि खाजगी 22 अशा जवळपास 46 48 शाळा माझ्या अंडर येतात. त्यापैकी 2-3 शाळा ह्या उत्कृष्ट आहेत, जे की आपण जर पाहिलं मगाशी मागच्या वर्षी वडोदतांगडा केंद्रीय शाळेला तालुक्यातून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचं द्वितीय पारितोषिक मिळालं होतं तालुकास्तरीय. यावर्षी त्यांनी पुन्हा तयारी केली आणि त्या तयारीच्या माध्यमातून त्यांना तालुक्यातून प्रथम क्रमांकाचं बक्षीस त्या ठिकाणी मिळालेलं आहे 3 लाखाचं. आणि त्या धर्तीवर मला ज्या ज्या काही गोष्टी सुचल्या तर त्या पद्धतीनं मी या शाळेचे मुख्याध्यापक शेवाळे सर यांची एक तळमळ पाहिली मी, कारण की बॅकअप कोणाला देता येतं, जो करणारा आहे, ज्याच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्याच्या अंगात काहीतरी दिसतं, त्या माणसाला आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. तर या टीममध्ये आणि टीम प्रमुखामध्ये मला काहीतरी उत्साह जाणवला आणि मग ही जी इथून समजा बॅनर कसे करायचे, वर्ग सुशोभीकरण, बरंचसं वर्गाचं मटेरियल मी स्वतः नेटवर बसून सर्च करून त्यांना एका दिवशी रात्रीच्या 12:30-1 वाजता दिलं की मी सांगतो त्या पद्धतीने वर्गामध्ये सजावट करा समजा, की जेणेकरून भिंती ह्या बोलक्या व्हायला पाहिजे. विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा ही अपेक्षा पालकाची पण असते आणि या शिक्षकांची पण असते. परंतु मधलं जे काही एखादं वातावरण असेल, मग ते घरगुती काही घराचं
आणि त्याच्यातून आपण हा विकास आपण साधलेला आहे. नंतर दुसरी गोष्ट अशी होती की आपलं जे पाठीमागच्या बाजूला जर एखाद्या वेळेस तुम्ही चक्कर मारली असेल तर मोडकळीस आलेलं एक संडास बाथरूम होतं. तुम्ही सरांनी फोटो काढून ठेवला आहे, तो जर फोटो तुम्ही पाहिला, जर एखादा विद्यार्थी अचानक तिथं गेला आणि एखाद्या वेळेस जर काही दुर्घटना घडली असती तर ती बाब चांगली नसती. त्यामुळे सरांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि पहिले ते सेमीचा पाय आपला आता
शाळेच्या द्वितीय सत्राच्या प्रथम पालक मेळाव्यानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत, बरोबर आहे. शाळेचं जे काही आपण ठरलं होतं मागच्या वेळेस, मागच्या मीटिंगमध्ये ठरलेलं होतं किंवा आपण प्रत्येक महिन्याला मीटिंग घेणार आहोत, परंतु आता पाठीमागे जे काही का म्हणजे त्याच्यामध्ये द्वितीय सत्राला सुरुवात झालेली असताना आपली जी पहिली मीटिंग आहे, पहिला पालक मेळावा आहे, त्यानिमित्तानं आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. आपण ज्या ज्या गोष्टी आपण मागच्या मीटिंगमध्ये ठेवल्या होत्या त्या गोष्टीची पूर्तता किती झाली, आपण त्या शाळेसाठी आपण काय अजून त्याच्यामध्ये वाढ केली आणि अजून आता याच्यामध्ये काय वाढ करायची आहे, बरोबर आहे. या निमित्तानं आपण इथं जमलेलो आहोत, बरोबर आहे. तर मी सुरुवातीला आपले जे शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे सुरेश भाऊ काळे, आपण स्वागत घेऊ त्यांचं.
मध्येच रिटायर होणार होते आणि भोंबे सरांनी असं सुचवलं होतं की सर मी रिटायर होत आहे, पण तुम्ही जून पासूनच कारभार हातामध्ये घ्या. आणि जून पासून सरांनी हातामध्ये कारभार हा हातामध्ये घेतला आणि येत्या या 4-5 महिन्यामध्ये शक्यतो एक असं उत्तुंग अशी भरारी आपल्या शाळेने घेतलेली आहे की आज पावे तो समजून घ्या, जे प्रायव्हेट शाळा असतील किंवा ज्या प्राथमिक जिल्हा परिषद शाळा असतील त्या मानाने आपल्या शाळेनं ही प्रगती फार चा वेग जो आहे तो फार चांगला आहे. आणि त्या रंगरंगोटी सरांनी हातभार घेतल्यापासून शाळेमध्ये रंगरंगोटी झालेली आहे.
म्हणजे शाळेत 2-10 मिनिटं आम्हाला
आतील आतून बाजूने रंगरंगोटी केलेली आहे आणि बाहेरून जे ह्या बोलक्या भिंती आपण तयार केलेल्या आहे.
मीटिंग होती.
म्हणजे विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर बोलक्या भिंती त्याला दिसल्यानंतर तो ज्ञानाच्या कक्षेमध्ये गुंतून असलेला पाहिजे, म्हणजे त्याचं मनोरंजनात्मक खेळ झालेला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे.
तो जाताय ना इकडं.
या अनुषंगाने बोलक्या भिंती तयार करण्यात आलेल्या आहेत.
नंतर असेल वृक्षारोपण. आता तुम्ही जर पाहिलं परिसरामध्ये, आवारामध्ये, तर आपल्याला फळ झाडे दिसतील, फुलं झाडे दिसतील, मोठाले वृक्षांचे पण रोप आपण लावलेले आहेत. म्हणजे एक बहरलेला परिसर येताना काही कालावधीमध्ये 7-8 महिन्यामध्ये आपल्याला हा परिसर फुला पानांनी आणि फळांनी हा नटलेला दिसेल. मग नंतर जो मुख्य भाग आहे की जिथं आपण
5 शाळा माझ्या मुलांना बदलल्या, कुठलाही येत नव्हतं त्यांना. आणि शाळेत फीस भरा तुम्ही 5,000 रुपये. माझ्या मुलाचे रोजचे भांडणं, मी तिथं जायचो. परंतु मी जिल्हा परिषद शाळेमध्ये माझी मुलगी टाकली आणि बोराडे सर तिथला मुख्याध्यापक आहे आणि तिने ज्या ज्या योजनाची परीक्षा होत्या त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक टपकून जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक टपकवलेला आहे. म्हणजे खरं म्हणजे आपण जे पैसा भरतो आणि त्या पैशाचा उपयोग ते दाखवत्या. ही जी जी शाळा सुधारणा जी केलेली आहे, शेवाळ सर हमेशा काहीतरी वायर दिसन, कधी इंगल दिसन. सरला म्हणतो, सर हे तुम्ही काहून करता, याच्या खिशातून जो पैसा खर्च केलेला आहे. आणि सर्वांना पालक मेळाव्यांना असं विनंती करतो, ज्याच्या वतीनं हो या शाळेसाठी मदत. आणि शंकर मामाला एवढं विनंती करतो की मामा, आपल्या ग्रामपंचायतमधून जेवढा थोडाफार यांना सपोर्ट करता येता येईल तेवढा तुम्ही करावा. आणि सर्वांनी आपल्या वतीनं केंद्रप्रमुख सर, खरं म्हणजे ही या मूर्ती आल्यापासून इथं तर काही जे जे तुम्हाला सांगावं महिला असल्यामुळे मी सांगू शकत नाही, अशी स्थिती मी या शाळेची बघतो. चौथ्या रोजी मी या शाळेत येतो, काहीतरी वेगळा बदल दिसतो. परंतु सरांनी जेवढा हातभार घेतला आणि जे जे सर आता मला सांगता ग्राउंडसाठी काय काय करावं लागेल, सर मी माझ्या वतीनं आमदाराच मी जवळचा माणूस आहे, मी तुम्हाला त्याच्या काही शाळेसाठी काहीतरी सुधारण्यासाठी त्यांच्या जर काही लागत असेल ते सुद्धा मी आमदार साहेबांकडे सरांना घेऊन जाणार आहे. तर तुम्हाला यावं लागेल.
इतकं मोठं काम नाही ते.
नाही, जे कामं केले सर, काही बाकीचे राहिलेले ते सुद्धा आम्ही तुम्हाला मदत करू आणि सर्वांच्या वतीनं शेवाळे सरचं आपण स्वागत करू, एवढीच मी विनंती करतो. आणि